संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता 10वीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी ऐश्वर्या जाधव व संजय घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी सोनल पाटील या दोघींनी चेन्नई, तामिळनाडू या ठिकाणी झालेल्या 6व्या खेलो इंडिया युथ गेम्स 2023मध्ये लॉन टेनिस या खेळ प्रकारामध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावलं. ऐश्वर्या जाधव या विद्यार्थिनीनं सिंगल प्रकारातही लॉन टेनिसमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवत महाराष्ट्र राज्यात आपलं स्थान अव्वल राखलं. ऐश्वर्याने रुमा गायकवारी महाराष्ट्र हिचा दुसऱ्या फेरीत 6-2 पराभव केला, तर प्रथम फेरीत उत्तर प्रदेशच्या शगुन कुमारी हिलाही पराभूत केलं. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तिने नावलौकिक प्राप्त केला. टेनिसमध्ये महाराष्ट्र मुलींच्या संघानं द्वितीय स्थान प्राप्त केले. महाराष्ट्र राज्य खेलो इंडिया युथ गेम्समध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सोनल व ऐश्वर्या यांनी लॉन टेनिस खेळत महाराष्ट्र संघाचं नेतृत्व करत असताना दिल्ली संघाच्या रिया व यशिका यांना टेनिस डबलमध्ये पराभूत करून ब्रॉन्झ मेडलवर आपलं नाव कोरलं. खेलो इंडियासाठी संपूर्ण देशातून 5600 खेळाडू वेगवेगळ्या खेळ प्रकारामध्ये सहभागी झाले होते. ऐश्वर्याला प्रशिक्षक हर्षद देसाई तर सोनलला प्रशिक्षक हेमंत बेंद्रे, पुणे यांचं मार्गदर्शन लाभलं. या दोघींच्या यशाबद्दल संस्थापक चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी ऐश्वर्या आणि सोनलचा विशेष सत्कार केला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.